नमस्कार, श्री महालक्ष्मी one gram gold and art jewellery या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. यापूर्वीही व्हिडिओद्वारे तुम्ही मला छान प्रतिसाद दिला, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे premium quality mangalsutra कलेक्शन तसेच Handmade mangalsutra कलेक्शन, ज्यामध्ये विविध डिझाईन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला हे कलेक्शन आवडेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसेच जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरू जेणेकरून नवनवीन व्हिडिओ व्हिडिओद्वारे ज्वेलरी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट मी तुम्हाला दाखवणार आहे छत्तीस इंच लॉ छत्तीस इंच लेंथमध्ये लाँग मंगळसूत्र. अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये असणार आहे हे मंगळसूत्र. बघून घ्या, मंगळसूत्राची डिझाईन पाहू शकता तुम्ही. पिंक, ग्रीन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. पिंक आणि ग्रीन कलरचं ह्याला क्रिस्टल मणी असणार आहेत. छत्तीस इंचाची लेंथ असणार आहे. चैन डिझाईन असणार आहे याला. टू लाईनमध्ये हे मंगळसूत्र जाणार आहे. आणि याची वाटी तुम्ही पाहू शकता, किती सुंदर वाटी आहे. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनमध्ये ही वाटी आहे. आणि ही वाटी आपण फॉर्मिंग फॉर्मिंग पॉलिशमधली ही वाटी आहे. त्याच्यामध्ये पिंक कलरचा स्टोन असणार आहे, जो ह्या व ह्या मंगळसूत्राच्या सरीला मॅच करतो. तुम्ही पाहून घ्या, हे मंगळसूत्र छत्तीस इंचमध्ये आहे. हे मंगळसूत्र फुल लेंथ पाहू शकता याची छत्तीस इंच असणार आहे. तसेच ह्याची वाटी पाहू शकता, एकदम सुंदर अशी वाटी आहे आणि फॉर्मिंगमध्ये जाणार आहे ही वाटी. त्यालाही पिंक कलरचे स्टोन लावलेत आपण. खूप सुंदर अशी डिझाईन आहे याची आणि याची प्राइस असणार आहे, बघून घ्या, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे याची. त्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या. याची प्राइस आहे only five hundred rupees free shipping. Only five hundred rupees free shipping असणार आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. फॉर्मिंग वाटी लावली आपण ह्याला. खूप सुंदर अशी क्वालिटी जाणार आहे, जे तुम्ही डेली यूज करू शकता, फंक्शनल यूज करू शकता. आणि याची प्राईस असणार आहे फक्त five hundred rupees free shipping. फक्त five hundred rupees free shipping. ज्यांना कोणाला आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट मंगळसूत्र दाखवते तुम्हाला. हे पण आपलं छत्तीस इंचमध्ये जाणार आहे. थ्री लेअरमधलं मंगळसूत्र असणार आहे हे. एकदम फॅन्सी लुक असणार आहे ह्या मंगळसूत्राचा, तुम्ही पाहू शकता. याला पण ग्रीन आणि पिंक कलरचे क्रिस्टल मणी असणार आहेत, तसेच व्हाईट कलरचे राईस बीड्स असणार आहेत याला.
पूर्ण युनिक आणि सुंदर अशा डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र जाणार आहे तुम्हाला थ्री लेअरमध्ये छत्तीस इंचमध्ये. ज्यांना कोणाला आवडत असेल, आवडलं असेल मंगळसूत्र, त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. मंगळसूत्र पाहू शकता, तसेच मंगळसूत्राचं पेंडंटही पाहू शकता. पिकॉक डिझाईनमध्ये जाणार आहे याचं पेंडंट आणि त्याला पण सेम ग्रीन आणि पिंक कलरच्या कलरचं मॅचिंग, मंगळसूत्राच्या मॅच सरीला मॅचिंग असं कॉम्बिनेशन आहे. फुल एडी स्टोनमध्ये जाणार आहे हे पेंडंट तुम्हाला. पिकॉक डिझाईनमध्ये, एडी स्टोनमध्ये, पिंक आणि ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये हे पेंडंट जाणार आहे. छत्तीस इंच लेंथ असणार आहे या मंगळसूत्राची. विथ थ्री लेअरमध्ये हे मंगळसूत्र येईल तुम्हाला. वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर लुक दिसणार आहे, एकदम फॅन्सी लुक दिसणार आहे या मंगळसूत्रामध्ये. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मंगळसूत्र आहे हे. आणि विथ इयरिंग्स असणार आहे हे मंगळसूत्र. तुम्ही याचे इयरिंग्स पाहू शकता, खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत याचे. इयरिंग्स बघून घ्या, पेंडंटला मॅचिंग असे सुंदर इयरिंग्स आहेत पिकॉक डिझाईनमध्ये. ग्रीन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे त्याला आणि लेंथ असणार आहे छत्तीस इंचाची. तुम्ही मंगळसूत्र पाहू शकता किती सुंदर आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ज्यांना कोणाला हे मंगळसूत्र आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. आजची याची ऑफर प्राइस असणार आहे only six fifty rupees free shipping with earrings, only six fifty rupees free shipping. सुंदर असं मंगळसूत्र डिझाईन, प्राइस असणार आहे सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये. नेक्स्ट मंगळसूत्र दाखवते तुम्हाला, हे पण छत्तीस इंचमध्ये असणार आहे. नेक्स्ट मंगळसूत्र पाहू शकता तुम्ही, छत्तीस इंचमध्ये असणार आहे. याची लेंथ असणार आहे छत्तीस इंच. ह्याला पण पिंक कलरचे क्रिस्टल असणार आहेत. छत्तीस इंचमध्ये असणार आहे, पिंक कलरचे क्रिस्टल असणार आहे त्याला. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी डिझाईन आहे. याची सर पाहून घ्या किती सुंदर आहे. आणि हे पूर्णपणे Handmade mangalsutra आहे. याचं पेंडंट पाहू शकता तुम्ही, चंद्रकोरमध्ये याचं पेंडंट येणार आहे. वरती दोन चंद्रकोरमध्ये ह्याला घुंगरू पॅटर्नमध्ये हे पेंडंट असणार आहे आणि हे पेंडंट पूर्णपणे हँडमेड आहे. ज्यांना हँडमेड ज्वेलरी आवडते त्यांच्यासाठी एक उत्तम असं युनिक डिझाईन असणार आहे. चंद्रकोरमध्ये खाली घुंगरू अटॅच केलेत त्याला आणि हे विथ इयरिंग्स येणार आहे. याची प्राइस, याचं डिझाईन बघू शकता तुम्ही. इयरिंग्स पाहून घ्या याचे. सेम पेंडंटला मॅचिंग असे इयरिंग्स असणार आहे त्याचे.
पेंडंटला मॅचिंग असे इयरिंग्स आहेत. एकदम सुंदर आणि युनिक असे पेंडंटला मॅचिंग इयरिंग्स. हँडमेड आहे पूर्णपणे. ह्याला पण चंद्रकोर आहेत खाली, त्याच्या खाली त्याच्या खाली घुंगरू अटॅच आहेत कानातल्यांना पण. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. हे पूर्णपणे हँडमेड आहे. तसंच आपल्याकडे ऑर्डर्सप्रमाणे हँडमेड ज्वेलरीही कस्टमाइज करून भेटते. छत्तीस इंचमध्ये येणार आहे. ह्याच्या सरला मॅचिंग असं हे पेंडंट आहे. ह्या मंगळसूत्राच्या सरीला मॅचिंग कलरमध्ये हे पेंडंट जाणार आहे. विथ इयरिंग्स येणार आहे तुम्हाला. त्याची प्राईज असणार आहे only five hundred rupees free shipping. Only five hundred rupees free shipping. त्यांना कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. Five hundred rupees free shipping. पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. फाय हंड्रेड रुपीज फ्री शिपिंगमध्ये हँडमेड ज्वेलरी आहे ही. अतिशय उत्तम क्वालिटीमध्ये बनवलेली आहे handmade jewellery. Five hundred rupees free शिपिंगमध्ये. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या हँडमेड ज्वेलरीमध्ये. हे पण चोवीस इंचमध्ये Handmade mangalsutra आहे. ह्याला मागे ब्लॅक सर अटॅच केली आहे चोवीस इंचची. पिकॉक डिझाईनमध्ये येणार आहे हे मंगळसूत्र. पिकॉक डिझाईनमध्ये Handmade mangalsutra आहे हे. याची प्राइस जाणार आहे three fifty rupees free shipping. Price आहे three fifty rupees free shipping. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी डिझाईन आहे. आणि ब्लॅक सरची जेवढी लेंथ वाढेल तेवढी त्याची फिफ्टी रुपीज प्राइस एक्स्ट्रा असेल. हे आपण चोवीस इंच आणि अठरा इंचमध्ये देत आहे आप थ्री फिफ्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये. चोवीस इंच आणि अठरा इंचला free three fifty rupees free शिपिंगमध्ये देत आहे. जर तुम्ही हे छत्तीस इंच चाळीस इंचमध्ये घेतलात तर त्याची फिफ्टी रुपीज प्राईस एक्स्ट्रा वाढत जाईल. जेवढी लेंथ वाढेल तेवढे फिफ्टी रुपीज एक्स्ट्रा वाढत जातील. तुम्हाला जर हे विथ इयरिंग्स हवे असतील तर इयरिंग्स पण कस्टमाइज करून भेटतील. हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा होतील त्याचे. इयरिंग्सचे हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा होतील. कुणाला फोर लेअरमध्ये हवे असेल तर फोर लेअरमध्ये पण कस्टमाइज करून भेटेल. तुम्ही पाहू शकता हे हे चोवीस इंचमध्ये तुम्हाला असं भेटणार आहे without earrings three fifty rupees free shipping. With earrings तुमचे हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा असतील. कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे.
नेक्स्ट डिझाईन असणार आहे तुमची Handmade ज्वेलरी चोवीस. हे पण आपण चोवीस इंचमध्येच बनवलं आहे, पाहू शकता. सुंदर असं पेंडंट आहे. ह्याला ग्रीन ह्याला ग्रीन कलरमध्ये ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांच्यासाठी चंद्रकोर डिझाईन आहे त्याला ग्रीन कलरमध्ये. खूप सुंदर अशी आणि युनिक अशी डिझाईन आहे. पाहू शकता किती सुंदर आहे ही डिझाईन. चंद्रकोर आहे, त्याला खाली ग्रीन कलरचे क्रिस्टल आहेत, परत त्याला गोल्डन कलरचे मणी पण लावले आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, हँडमेड आहे, चोवीस इंचमध्ये. त्यांना कोणाला आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. याला पण तुम्हाला जेवढी लॉंग सर पाहिजे असेल अटॅच करून भेटेल. फिफ्टी रुपीज एक्स्ट्रा चार्जेस असतील याचे. आणि याची प्राईज असणार आहे फक्त two fifty rupees free shipping. याची प्राईज असणार आहे two fifty rupees free shipping. त्यांना कोणाला आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट मंगळसूत्र बघून घ्या. हे अठरा इंचमध्ये आहे. तुम्हाला जर लॉंग सर हवी असेल तर लॉंग सर पण लावून भेटेल. अठरा इंचमध्ये होम Handmade mangalsutra आहे हे. अठरा इंचमध्ये Handmade mangalsutra. याचं पेंडंट पाहू शकता, अतिशय सुंदर आहे. साईडला दोन ब्राऊन कलरचे हे मणी आहेत, क्रिस्टल मणी, आणि मध्ये ग्रीन कलरचा मोती आहे. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे याचं. आणि याची प्राईस असणार आहे two hundred rupees free shipping. Only two hundred rupees free shipping. अतिशय सुंदर आणि मस्त नाजूक डिझाईन आहे याची. आणि याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये फ्री शिपिंग. ज्यांना कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. स्क्रीनवर बुकिंग नंबर दिला आहे, त्याच्यावरती स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट डिझाईन आहे, हँडमेडमध्ये जाणार आहे हे. चोवीस इंचमध्ये आपण लावलं आहे हे मंगळसूत्र, तुम्ही पाहू शकता लोटस डिझाईनमध्ये. खूप सुंदर आणि आपली ओन डिझाईन आहे ही. खूप सुंदर आणि ओन डिझाईन आहेत ह्या सर्व हँडमेडमधल्या, ज्या आपल्याकडे आपण कस्टमाइज करून देतो. हे पण तुम्ही छान असं लोटसमध्ये जाणार आहे. यात पण तुम्हाला इयरिंग्स पाहिजे असतील तर इयरिंग कस्टमाइज करून भेटतील. हंड्रेड रुपीज त्याचे एक्स्ट्रा चार्जेस असतील. ह्याची प्राईज असणार आहे only three fifty rupees free shipping. Three fifty rupees free shipping. पाहू शकता त्याचं पेंडंट तुम्ही, अतिशय सुंदर लोटस डिझाईनमध्ये जाणार आहे. हँडमेडमध्ये आहे हे mangalsutra. Three fifty rupees free शिपिंगमध्ये जाईल तुम्हाला हे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. Three fifty rupees free shipping.
नेक्स्ट पाहू शकता तुम्ही, बत्तीस इंचमध्ये येणार आहे हे मंगळसूत्र. बत्तीस इंचमध्ये मंगळसूत्र येणार आहे हे. तुम्ही पाहू शकता त्याला पिंक कलरचे आणि स्काय कलरचे क्रिस्टल मणी आहेत. खाली त्याला पोवळा माळेचे पण थ्री लेअरमध्ये हे गोल्डन मणी लावलेले आहेत ओव्हल शेपमध्ये. खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे, फॅन्सी लुक आहे याचा. त्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. आणि याची प्राइस असणार आहे three hundred rupees free shipping. फक्त तीनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये आज हे बुकिंग करायचं आहे. त्यांना कोणाला आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Three hundred rupees free shipping. Next design त्याच्यामध्ये बघूया आपण. हे पण सेम बत्तीस इंचमध्ये असणार आहे. सेम डिझाईनमध्ये फक्त सेम पॅटर्नमध्ये फक्त डिझाईन वेगळी आणि कलर कॉम्बिनेशन वेगळा येणार आहे. ह्याला वरती स्क्वेअर आहे दोन्ही साईडला, खाली ब्राऊन ग्रीन अँड व्हाईट कलरचे मोती असणार आहेत. आणि ह्याला खाली फोर लेअरमध्ये गोल्डन मनीची माळ असणार आहे. फोर लेअरमध्ये असेल ती गोल्डन मनी माळ. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे त्याची, फॅन्सी लुक आहे खूप. बत्तीस इंचमध्ये येणार आहे तुम्हाला हे. याची पण सेम प्राइस असणार आहे three hundred rupees free shipping. Price असणार आहे थ्री हंड्रेड रुपीज फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हे जाणार आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुक करायचं आहे. खूप सुंदर असं मंगळसूत्र असणार आहे थ्री हंड्रेड रुपीज फ्री शिपिंगमध्ये. नेक्स्ट मंगळसूत्र दाखवते तुम्हाला. हे पण बत्तीस इंचमध्ये जाणार आहे. पिंक आणि व्हाईट व्हाईट स्टोनचं व्हाईट मोतीचं कॉम्बिनेशन असणार आहे याला. पाहू शकता सुंदर असं मंगळसूत्र आहे आणि खाली फोर लेअरमध्ये व्हाईट कलरचा मोती मोतीमाला येणार आहेत फोर लेअरमध्ये त्याला. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर आपण स्क्रीनवरती दिला आहे. याची प्राइस असणार आहे three hundred rupees free shipping. बत्तीस इंचमध्ये three hundred rupees free shipping. Next design पहा, त्याच्यामध्ये बत्तीस इंचमध्येच असणार आहे हे मंगळसूत्र पण. सुंदर असं नाजूक पॅटर्न आहे.
Green, white, pink, sky, maroon combination असेल वरती मण्यांचं आणि खाली फोर लेअरमध्ये व्हाईट मोती असतील. खूप छान असं कॉम्बिनेशन असणार आहे आणि ह्याची पण प्राईज असणार आहे three hundred rupees free shipping. ह्याची पण प्राईज असणार आहे three hundred rupees free shipping. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. फक्त तीनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये. नेक्स्ट पाहणार आहोत आपण थोडं प्रीमियम क्वालिटीमध्ये मस्त असं छत्तीस इंचमध्ये हे मंगळसूत्र जाणार आहे. त्याच्या मागे पूर्णपणे चैन असणार आहे. पाहू शकता एकदम प्रीमियम क्वालिटीमधली चैन आहे. त्याच्या खाली दोन साईडला मोती येतील, खाली पिंक कलरचे क्रिस्टल, परत खाली फोर लेअरमध्ये chain, green colour crystal, white colour मोती, पिंक कलर मोती, चैन, क्रिस्टल असं छान कॉम्बिनेशन असणार आहे या मंगळसूत्राचे. आणि ह्याच्यामध्ये पाहू शकता स्क्वेअरमध्ये ह्याला पेंडंट येणार आहे. एकदम युनिक अशी डिझाईन असणार आहे याची. छत्तीस इंच लेंथ असणार आहे या मंगळसूत्राची. एकदम फॅन्सी लुकमध्ये आहे हे आणि फोर लेअरमध्ये असेल हे मंगळसूत्र. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता एकदम सुंदर अशी डिझाईन आहे. आणि याची प्राइस असणार आहे seven hundred rupees free shipping. याची प्राइस असणार आहे seven hundred rupees free shipping. Four लेअरमध्ये असेल, एकदम युनिक डिझाईन आहे आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर डिझाईन आहे. घातल्यावरती लुक एकदम सुंदर येणार आहे. त्याच्या मागे पण चैन दिलेली आहे. खूप सुंदर लुक आहे, एकदम प्रीमियम क्वालिटी. प्राइसही खूप मस्त आहे, seven hundred rupees free shipping. त्यांना कोणाला आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. नेक्स्ट पाहू शकता क्रिस्टलमध्ये माला आहे. ह्याला पण पाठीमागे सेम चैन अटॅच आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये जातं हे पण. ह्याला पण व्हाईट, पिंक, ब्लॅक कलरचे मोती आहेत. आणि हे जे आहेत पिंक कलरचे, स्काय कलरचे, हे प्लास्टिक पाणी नसून हे क्रिस्टल आहेत. क्रिस्टल स्टोन आहे, अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. ही पण छत्तीस इंचमध्ये आहे आणि ह्याला पण खाली फोर लेअरमध्ये sky colour, green colour, pink colour आणि ग्रे कलरचा ह्याला पण खाली फोर कलर फोर माला अटॅच आहेत. फोर लेअर पट फोर लेअर टाईप. तुम्ही पाहू शकता ह्याची डिझाईन किती सुंदर आहे. आणि हे तुम्ही वेस्टर्न लुकवरती पण वेअर करू शकता, अतिशय सुंदर आहे. साडीवरती पण वेअर करू शकता.
खूप सुंदर डिझाईन आहे. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे. लिमिटेड स्पीक लिमिटेड ह्याचा स्टॉक उपलब्ध आहे आपल्याकडे. खूप सुंदर आहे हे. हॉट सेलिंग प्रोडक्ट आहेत हे सर्व. आणि याची प्राईज असणार आहे only seven hundred rupees free shipping. याची प्राईज आहे seven hundred rupees free shipping. ज्यांना कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढी मंगळसूत्र दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अजून अजून जास्त आणि अजून छान क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवत आहात आणि त्याप्रमाणे ऑर्डर करत आहात त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. असेच तुम्हाला प्रीमियम क्वालिटीमध्ये माझ्याकडून प्रोडक्ट भेटतील याची मी तुम्हाला शाश्वती देते. धन्यवाद. असाच माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.